गुड मॉर्निंग, जय भीम. आत्ताच मैथिली शाळेमध्ये गेली. आता पेपर वाचते मी. आज पेपर काही लवकरच आला होता, त्याच्यामुळे मी लवकरच वाचायला घेतला. मैथिलीची बस नऊ वाजताच येते. तिची तयारी करून ती शाळेत जाते. शाळेत गेल्यावर स्वच्छता असते, घर स्वच्छ वगैरे करायचं, झाडू वगैरे मारायचा, भांडी वगैरे घासायची, नंतर बसायचं काहीतरी करत. पेपर आला लवकर आज, पेपर घेतला वाचायला. आवडली की नाही माझी जुनी आठवण? पाहिली की नाही तुम्ही? कमेंट करत नाही, काय नाही. कमेंट करत जा जरा, मला पण बरं वाटेल. माझ्या जुन्या आठवणी सांगायच्या, तुमच्या पण जुन्या आठवणी कमेंट करून सांगा, म्हणजे मला अजून हुरूप येईल सांगायला. सर्वांच्याच जुन्या आठवणी असतात, पण ते तुम्ही कमेंट करून सांगत जा. मला पण तुमचे जुन्या आठवणी ऐकायला, वाचायला आवडेल. झाला की नाही तुमचा चहा पाणी? थंडीमध्ये खाण्यासाठी मी डिंकाचे लाडू केले. लवकरच त्याची रेसिपी तुम्हाला सांगेल. यात मेथ्या जरा जास्त झाल्या, तरी पण छानच लागतो. तुम्ही रेसिपी बघून करा डिंकाचे लाडू. पुण्यामध्ये तर खूप उड्डाण पुलं झालेत आता. कुठं जायचं म्हटलं तर कमी अंतर लागतं आता, लवकरच पोचतो. कुठं जायचं, ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी लवकरच जातो आता उड्डाणपुलामुळे. पण सर्व पुणंच बदललं आहे, रस्ते बदलले, माणसं बदलले, शाळा पण भरपूर झाल्या. तेव्हा शाळा कमी होत्या.